महालक्ष्मीसाठी वेणी बनवण्याची सोपी पद्धत. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. त्याच्यासाठी पानं, कार्डबोर्ड, वेणी, फुलं आणि एक ड्रॉ करण्यासाठी मी ताटली घेतली. त्या ताटलीच्या आकाराने मी त्याला ड्रॉ करून घेतलं वेणीच्या आकाराचं. नंतर मी छोटं सेलोटेपच्या आकारा सेलोटेपने ड्रॉ करून घेतलं. नंतर मी वेणीच्या आकाराचं ते कटिंग करून घेतलं. आणि नंतर जी पानं मी धुवून घेतली, मी ती एका कपड्याने पुसून घेतली आणि मला जे म्हणजे सेम साईजची जेवढी भेटली तेवढी मी कट करून घेतली. नंतरला मी मला दहा पानं लागली म्हणून मी दहा पानं घेतली आणि नंतर मी ज्या कार्डबोर्ड घेतलेला त्याच्यावरती मी ती स्टॅपलरच्या सहाय्याने जॉईंट करून घेतली आणि अशा प्रकारे माझं ते तयार झालं आहे. नंतरला मी वेणी घेतली, मग ती बघितली. नंतर मी फुलं घेतली. फुलं पण लावू शकतो आपण, पण माझ्याकडे फुलं कमी होती म्हणून मी ती काय लावून नाही घेतली, पण तरी ते सुंदर वाटत होतं फुलं लावून मी बघितले तर. नंतरला म्हटलं, विचार केला, वेणी आणले तर वेणीच यूज करूया. मग मी वेणी घेतली आणि माझ्याकडे उलनचा धागा होता येलो कलरचा, त्याच्याने मी बांधून घेतलं. अशा प्रकारे मी तीन ठिकाणी बांधून घेतलं, म्हणजे ती वेणी टाईट राहील अशा. मग अशा प्रकारे मी ती वेणी तयार करून घेतली. नंतरला मी विचार केला, आईची छोटी मूर्ती होती, मग त्या साईजचं पण मी बनवून घेतलं सेम. पानं लावून घेतली. नंतरला मी पाकळ्या होत्या, त्या पाकळ्या जॉईन केल्या आणि नंतर माझ्याकडे लेस होती, ती लेस लावून घेतली फॅविकॉलने. अशा प्रकारे मी दोन वेण्या तयार करून घेतल्या. तुम्ही करून बघा, खूप छान आहे, सोपी आणि साधी. अशा प्रकारे आईची मूर्ती सुंदर दिसत होती.